मूळचे मुळशीकर मात्र आता पुणेकर असं तरडे कुटुंब माझ्यासोबत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर तो उत्साह, आनंद, खास करून आईच्या. हा, आता मी ऐकलं की स्वतःच्या रिक्षा पैसे देऊन यायचं आणि मतदान करून जायचं.
हो,
हा, एवढं.
अजून सुद्धा, अजून सुद्धा, आता सुद्धा.
हा, अजून सुद्धा लोक तर सुट्ट्या घेऊन जातात आणि तुम्ही मतदानासाठी एवढे कष्ट घेतायत.
आई
हो,
हा हा
गावावरनं शेतीची कामं संपवून दोघ जण
शेत.
हा,
फक्त मतदानासाठी इथं आलेत, आता परत गावाला जाणार.
हो,
बर.
आता परत परवाच्या दिवशी गावाला जाणार.
आता म्हणजे आता मान्सून सुरू होईल, शेतात तयारी सुरू असेल.
हो,
हा, काय कामं आता उन्हाळ्यात केली आणि आता? हा
आता काय वजवणी, कुठं झाडपाला पेटवणं,
हा,
शेतीची मशागत करावं लागते ना.
मशागत करायची, शेती नीट करायची, आऊतकाठी घ्यायची.
बर बर. आणि तशीच या लोकशाहीची मशागत करावी लागते आणि म्हणून ना का
ऐका ना, आपल्या शहरातले पर्यावरणवादी चिडायचे, झाड पाचोळा पेटवणं म्हणजे शेतामध्ये पेरणी करायच्या आधी दाढ पेरली जाते आणि त्याच्यात लाकडं, छोट्या छोट्या काड्या, पाचोळा हा जाळला जातो. नाहीतर काय निम्म्यांना शेती माहिती नाहीये.
बर.
हा, ते तरडेंची आई म्हटली झाड पाचोळा जाळायचा, तर झाड पाचोळा म्हणजे हा
हा, त्यांना
हा,
झाडावरून पडलेला पाचोळा शेतीच्या आधी जाळतात. हा, नाहीतर आपल्याकडचे तज्ज्ञ पर्यावरण म्हणजे
आणि मग
आणि
त्यांचं काय विचारायला नको.
ते बी पेरायचं.
बरोबर आहे. आणि म्हणून मी काय म्हटलं की लोकशाहीची पण अशीच मशागत करायला लागते नाही का, तर मग चांगलं बीज अंकुरतं आणि नाही का,
हा हा,
सगळ्याला जपावं लागतं.
हा, सगळं जपायला लागतं. काय बाबा तुम्ही सांगा. हा हा,
नाही, बरोबर आहे ना, योग्य आहे बोलता तुम्ही ते.
बोलताय ना, पण तुम्ही माझ्यापेक्षा खूप छान बोलतायत म्हणून मला तुमच्याकडनं ऐकायचंय. हा
वारकरी आता कसं जून मध्ये वारी सुरू होणार आहे, तर ती सध्या मंडळी एकदम धार्मिक याच्यात आहेत.
हा. आणि काय काय चार धाम दोन धाम करून आलेत म्हणे, काय कुठे?
हो हो,
हा,
आता
कुठे गेलता सांगा?
कुठे?
सत्संग,
27 तारीख ते 7 तारीख रामेश्वर कन्याकुमारी जाऊन आलो मी.
हा, बर,
सत्संग होता तिकडं
सत्संग होता.
हा,
बर,
आणि ते असं देशभर फिरतात.
पण हा राजकारणाचा सत्संग तुम्हाला कसा वाटतो? एकूण सध्या जे काही राजकारण चाललंय त्याविषयी काय वाटतं?
राजकारणात मीही पडलो नाही, माझा मुलगाही पडत नाही, कारण त्याच्याबद्दल मला काय घेणं देणं नाही.
बर, हा हा,
तर आनंद घ्यायचा, आनंद.
कारण माझं असं आहे, ज्या रस्त्याने जायचं नाही त्या रस्त्याची वाटच विचारायची नाही ना.
बरोबर आहे. पण समाजकारण कुठेतरी करायचं असतं आणि ते काम प्रवीण करत असतं. म्हणजे प्रत्येक वेळी आपण बघतो, म्हणजे परवा तर त्याचं जाहीर सभेतलं भाषण जे आहे त्याला काहीतरी सांगायचं होतं, एक वाक्य त्यातलं ऐकलं की हा
मी पहिल्यांदाच कुठल्या तरी अशा व्यासपीठावर गेलो ते माझ्या मित्रासाठी. माझा मैत्रीचा पॅटर्न हा अख्ख्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. माझा तो कॅन्डिडेट जवळचा मित्र आहे, म्हणजे इतका आमचा जवळचा आणि नात्यातले पण आहोत आम्ही.
आम्ही मावस बहिणी आहेत.
हा, मावस बहिणी आहेत त्या.
दोघांचा आजोळ एकच.
हा, तर नात्यातला माणूस आहे, त्यामुळे नात्यातल्या माणसाला जर तो कुठल्या तरी कार्यात काम करतोय तर आपण एकटं नाही पडलं पाहिजे, त्याला मदतीला गेलं पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त मी सहसा तुम्हाला दिसणार नाही.
पण एक कॉमेंट खूप बोलकी होती किंवा एक निरीक्षण होतं की पुण्यातलं वातावरण गढूळ होत आहे किंवा कोणीतरी रंग बदलू पाहत आहे.
पुण्याचा रंग बदलतोय, पुण्याचा रंग बदलतोय हा मी असं स्टेटमेंट केलं होतं. बघा, पुण्याचा रंग शांततेचा आहे.
पुण्यात मी जसं उदाहरण दिलं की पूर्वी दोन उमेदवार एकत्र आले तर ते हसत खेळत गप्पा मारायचे. सुरेश कलमाडी अण्णा जोशींना मिठी मारायची, प्रदीप रावत एकमेकांना मिठी मारायची. हे जे ना आता राहिलं नाही, उगाच एक विखारी वातावरण करून ठेवलेलं आहे. आणि मग त्यातून हे काहीतरी आरोप प्रत्यारोप गोंधळ यांनी शहर थोडं अस्वस्थ होतंय. कसं आहे, आज मतदानाचा दिवस संपल्यानंतर उद्या दोन्ही उमेदवार हे एकमेकांचे मित्र असले पाहिजेत, मिठ्या मारता आला पाहिजेत. अशी उगाच स्टेटमेंट करायची नाही की उद्या एकमेकांकडे पाठ करून जातील. मैत्रीचं वातावरण असलं.
आणि दोघांनी ज्या वेळा एकामेकाला सहकार्य करून कार्य करतील तेव्हाच देश पुढे जाईल ना.
हीच आपली संस्कृती आणि संप्रदाय. यांच्या प्रवीण सोबत आणखी कुटुंब आहेत, वहिनींशिवाय किंवा पिठ्याभाईशिवाय हे कुटुंब पूर्ण होऊ शकत आहे.
हे कुटुंबाचे पिट्या भाईपासून सुरू होतं, इकडे सख्या भावावर
हे कुटुंबच आहे, तेच म्हणतो, हे कुटुंब पूर्ण होऊ शकत नाही. वहिनी, तुम्ही आता फोनवरही बोलता ना की काय गर्दी आहे, मग आपण बऱ्याचदा की गर्दी म्हटलं की नको रे बाबा, हा आपण त्रासलेल्या भावनेनं गर्दी या शब्दाचा उल्लेख करतो. तुम्ही कुणाशी तरी फोनवर बोलताना काय छान गर्दी आहे.
हो, माझे हाऊस हेल्प जे आहेत त्यांच्याशी मी बोलत होते. ते आता घरी आले आहेत आणि घरी कोणी नाहीये, तर त्यांनी फोन केला होता. म्हटलं जा जा मतदान करून या, खूप छान गर्दी आहे. अशी म्हणजे ह्याच्या उत्साहाचं मागचं कारण काय? आपण मंदिरात गेलो आणि गर्दी असेल तर आपल्याला उत्साह येतो ना की अरे एवढी मोठी गर्दी आहे छान दर्शनासाठी. तेवढाच उत्साह आता मतदानाला वाटला मला की एवढी छान गर्दी आहे, याचा अर्थ हा उत्सव योग्य तऱ्हेने साजरा केला जातोय. म्हणजे हे आता माझं पर्सनल ऑब्झर्वेशन सांगते की इतके वर्ष बऱ्याचदा महाराष्ट्रातली लोक म्हणजे सोशल मीडियावरती राजकारणावर जेवढे रिॲक्ट होतात तेवढं मतदान केंद्रामध्ये गर्दी दिसत नव्हती इतकी वर्ष. पण या वर्षी मला जरा चित्र वेगळं दिसतंय आणि मला याचा खूप आनंद होतोय की खूप गर्दी आहे. आम्ही जवळजवळ तासभर रांगेत थांबलो होतो आणि सगळ्यांनी म्हणजे एवढा उत्साह दाखवलाय, याच्याबद्दल फार आनंद होतोय.
आणि शेवटी तन मन धनाने कार्यकर्ता असलेला पिट्याभाई, म्हणजे आपण त्याला कोविड काळात धडपडताना पाहतोय, त्याचप्रमाणे आता मित्रासाठी देखील धडपडताना पाहतोय. पिट्याभाई, कसं वाटतं वातावरण?
फार भारी वातावरण आहे. जसं आता तुम्ही गर्दीचा उल्लेख केला, ही अशी पहिल्यांदा अशी गर्दी आहे की ज्या गर्दीचा त्रास होत नाहीये, त्या गर्दीचा आनंद होतोय. नाही तर एरवी आपल्याला गर्दीचा त्रास होतो, आपण अडकलो, पण ही गर्दी हवी हवीशी वाटतेय. आणि लोकशाहीचा हा उत्सव साजरा करण्यासाठी तुम्ही रस्त्यावर बघताय, इतक्या मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडलेले आहेत, कारण त्यांना आपला देश हा सुरक्षित हवा आहे, चांगला हवा आहे, प्रगतीच्या ह्याच्यावर गेलेला हवा आहे. आणि हा उत्सव बघून मलाही भारी वाटते. एक महत्वाचा मुद्दा, नवमतदार जे तरुण मतदार आहेत त्यांची संख्या लक्षणीय आहे, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप अवेअरनेस झाला. आणि मीही सांगेन, अजूनही कोणी जे घरात असतील तर त्यांनी पटापट बाहेर पडा आणि या गर्दीची मजा घ्या, आनंद घ्या, आज एन्जॉय करा मतदान.
ओके, आणि परत एकदा शेवट प्रवीण, शेवटचा प्रश्न की आपलं मत वाया जाणार नाही याची खात्री वाटते? याची खात्री वाटते का?
100% जाणार नाही वाया.
मतदान आजपर्यंत माझं वाया नाही गेलेलं. म्हणजे मी खरं सांगतोय, म्हणजे एक दोन वेळा मी वेगळ्या ह्यांना पण केलं होतं, तेव्हाही वाया नाही गेलेलं, एवढंच लक्षात ठेवा.
क्या बात आहे. धन्यवाद आणि शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानवरचा अरुण म्हेत्रे, Zee 24 Taas, Pune.